नमस्कार मंडळी, मी विराज डाकवे आपलं स्वागत करतो Karmanya Connect या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सगळे नोकरी करत असाल किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. नुकतंच केंद्र सरकारने आता जाहीर केलं आहे नवीन कामगार संहिता 2020. ही तुमच्या नोकरीच्या आणि कामाच्या पद्धतीमध्ये नक्कीच बदल घडवणारी आहे. आता ही नवीन कामगार संहिता म्हणजे नेमकं काय, तर भारत सरकारने जुन्या वेगवेगळ्या 29 कामगार कायद्यांना एकत्रित करून ह्या नवीन 4 संहिता तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेतन, औद्योगिक संबंध, त्याचबरोबर सार्वजनिक सुरक्षा आणि सामाजिक सुरक्षा अशा या 4 कोड म्हणजे संहितेमध्ये ही नवीन कामगार संहिता बनवलेली आहे. नक्कीच ही आपल्या नवीन उद्योगधंद्यांना चालना देणारी ठरणार आहे. चला तर मग पाहूया या नवीन कामगार संहितेमध्ये कर्मचाऱ्यांसाठी कोणते नेमके महत्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. बदल पहिला, पगारात बदल. नवीन नियमानुसार तुमच्या मूळ वेतनाचे म्हणजेच बेसिक पे प्रमाण तुमच्या एकूण पगाराच्या म्हणजेच ग्रॉस सॅलरीच्या किमान 50% असणे बंधनकारक आहे. याचा अर्थ तुमच्या हातात येणारा पगार म्हणजेच इन हँड सॅलरी कदाचित कमी होईल, पण तुमच्या निवृत्तीनंतरचे फायदे मात्र वाढतील, जसं की प्रॉव्हिडंट फंड असेल किंवा ग्रॅज्युएटी असेल. बदल क्रमांक 2, साप्ताहिक सुट्ट्या आणि कामाचे तास. कंपन्यांना आता 3 दिवसांच्या साप्ताहिक सुट्टीचा पर्याय देता येईल, पण त्यासाठी कामाचे तास वाढवून 12 तास होतील. मात्र आठवड्यातील एकूण कामाचे तास 48 तासापेक्षा जास्त नसावे. बदल क्रमांक 3, नोकरी सोडण्याचे नियम. जर तुम्ही नोकरी सोडत असाल तर तुम्हाला किमान 60 दिवसांची आगामी नोटीस द्यावी लागेल. सध्या हा कालावधी 30 दिवसांचा आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांवर काही प्रमाणात दबाव येऊ शकतो. बदल क्रमांक 4, सामाजिक सुरक्षा. Gig वर्कर्स आणि Platform Workers म्हणजेच आपले स्विगी, झोमॅटो, ऑनलाईन डिलिव्हरी. आता सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ यांना देखील मिळू शकतो, जसं की PF असेल, ESIC असेल इत्यादी. हा एक खूप मोठा सकारात्मक बदल आहे या संहितेमध्ये. आता पुढे आपण जाणून घेऊया या नवीन कामगार संहितेमध्ये कंपन्यांसाठी कशा प्रकारे महत्वाचे बदल होऊ शकतात. बदल क्रमांक 1, कामाचे तास आणि लवचिकता. कंपन्यांना आता कर्मचाऱ्यांच्या कामाच्या तासात अधिक लवचिकता मिळेल. 3 तासांची सुट्टी आणि 12 तासांचे काम हा पर्याय त्यांना देता येईल. बदल क्रमांक 2, कर्मचाऱ्यांची नियुक्ती आणि सेवामुक्तता. कंपन्यांना कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे आणि कामावरून काढणे याबद्दलच्या नियमांमध्ये काही प्रमाणात शिथिलता येऊ शकते.
बदल क्रमांक 3, लेबर युनियनचे नियम. लेबर युनियन बनवण्यासाठी आता किमान 75% कर्मचाऱ्यांचा पाठिंबा असणे आवश्यक असेल, जो की आधी 30% इतका होता. यामुळे कंपन्यांना अधिक स्थैर्य मिळू शकते. थोडक्यात सांगायचे झाले तर ही नवीन कामगार संहिता कर्मचाऱ्यांसाठी सामाजिक सुरक्षेमध्ये सुधारणा करत असली तरी त्यांच्या पगारामध्ये आणि कामाच्या पद्धतीमध्ये जे महत्त्वपूर्ण बदल घडवून येणार आहेत, यामुळे व्यावसायिकांना व्यवसाय करणे अधिक सोपे होणार आहे. बरं, तुम्ही या बदलांसाठी तयार आहात का? याबद्दल तुमचे मत काय आहे? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Karmanya Connect या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.